नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेसाठी महायुतीमध्ये जागा वाटप अजून झाले नाही. शिंदे गटाकडून एकशे वीस जागांवर तर अजित पवार गटाकडून ऐंशी जागांवर दावा सांगण्यात येत होता. मात्र भाजपाने एकशे साठ जागांवर लढवण्याचे निश्चित केले असून ते एकशे साठ जागांवर लढवणार असल्याचे वृत्त साम टीव्हीच्या हवाल्याने दिले आहे. भाजप एकशे साठ जागांवर लढवणार असले तरी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या वाट्याला प्रत्येकी चौसष्ट जागा येण्याची शक्यता आहे. विधानसभेला भाजपाला अपेक्षित यश मिळाले नसले तरी विधानसभेला भाजप सावध पावले टाकत उतरला आहे. जागा वाटपासंदर्भात वरिष्ठ नेत्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी भाजपाने एकशे साठ पेक्षा कमी जागांवर लढू नये अशी अपेक्षा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली होती. गृहमंत्री अमित शहा हे नुकतेच मुंबई दौऱ्यावर आले होते. त्यावेळी भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांनी अमित शहा यांच्याकडे भाजपाने एकशे साठ जागांवर लढलेले पाहिजे अशी मागणी केली होती. लोकसभेत शिंदे गटाचा स्ट्राईक रेट जास्त होता, त्यामुळे शिंदे गटाकडून एकशे वीस जागांवर दावा करण्यात आला होता. मुख्यमंत्री शिंदे यांनी देखील ज्याचा स्ट्राईक रेट जास्त त्याला जास्त जागा असे सांगितले होते. अमित शहा यांच्यानंतर भाजप अध्यक्ष केंद्रीय मंत्री जे पी नड्डा हे देखील मुंबई दौऱ्यावर आले होते. अमित शहा यांनी महायुतीमधील पक्षांनी एकमेकांवर जाहीर नाराजी व्यक्त करून करू नका अशी सूचना केली होती. तसेच नड्डा यांनी निवडणुकीत मित्र पक्षांना सोबत ठेवा असे भाजप नेत्यांना सांगितले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.